आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, MAHANKARYA NEWS subscribe करा आणि नोटिफिकेशन ऑन करा. नोटिफिकेशन ऑन केल्यामुळे आमचे अपडेट आपल्यापर्यंत सतत पोहोचेल. जांभळीतून खासदार राजू शेट्टींना मताधिक्य देऊ, सुनील राऊत यांनी केला निर्धार. हातकणंगले लोकसभा मतदारसंघातील राष्ट्रीय काँग्रेस व राष्ट्रवादी काँग्रेस व शेतकरी संघटना युतीचे उमेदवार खासदार राजू शेट्टी यांना जांभळी गावातून मताधिक्य देऊ असा निर्धार जांभळीचे स्वाभिमानीचे नेते सुनील राऊत यांनी केला. यावेळी दत्त कारखान्याचे चेअरमन गणपतराव पाटील, जांभळीचे उपसरपंच सुरेश गायकवाड, ग्रामपंचायत सदस्य शबीर सुतार, पाणी पुरवठा मॅनेजर ज्योतिराम मोरे, बाळू बनगे, संजय रणखांबे, डॉक्टर अविनाश पाटील, ज्ञानू माळी, राजाराम मोरे, अनिल राऊत यांच्यासह दत्त कारखान्याचे सर्व कामगार व ग्रामस्थ उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी जांभळीहून दत्तात्रय कदम.
दोन हजार एकोणीसच्या लोकसभेच्या निवडणुकीत आम्ही साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करत आहे. संघटना राष्ट्रवादी आणि काँग्रेस या तिन्ही स- सर्व कार्यकर्त्यांच्या मध्ये मिळून संघटनेच्या राजू शेट्टी यांना खासदार यांना जास्तीत जास्त मताने निवडून देणार आहे आणि गावातील जवळजवळ नव्वद टक्के मतदान हे राजू शेट्टी यांना देणार आहे असा आम्ही संकल्प केलेला आहे.